ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
बाराशे विद्यार्थी तिथं एकोणीसशे पंच्याऐंशी पासून अध्ययन करत आहेत. आचार्य श्री विजयवल्लभ शाळेतर्फे गेली चौदा वर्ष कॉम्प्युस्किल असा एक असा एक आम्ही इंटरस्कूल कॉम्पिटिशन, आंतरशालेय स्पर्धा आम्ही गेली चौदा वर्षापासून आपण भरवत आहोत आणि त्याचे चौदाव्या वर्षी जे आपण सादरीकरण जे करायचं आहे त्याची माहिती देण्यासाठी मित्र आज आपल्याला इथं आमंत्रण आमंत्रित आम्ही केलेलं आहे. आपल्याला जशी कल्पना आहे की कॉम्प्युटर आज आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे आणि कॉम्प्युटरची माहिती आणि कॉम्प्युटरची महत्ता ही सगळ्यांना आपल्याला शालेय शिक्षणापासूनच आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि या कॉम्प्युटर शिक्षणामध्ये आपले विद्यार्थी उत्तम कामगिरी अनेक वर्षापासून बजावत आहेत, शिकत आहेत, शिकवत आहेत आणि उत्तुंग अशा कामगिरी पण विद्यार्थी करत आहेत. असे जे आपले विद्यार्थी जे आहेत की जे कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये उत्तम काम करत आहेत आणि त्यांच्या कलेला वाव मिळावा, त्यांच्या शिक्षणाला, त्यांनी मिळवलेल्या प्रावीण्याला वाव मिळावा आणि इतर शाळांमधील विद्यार्थ्यांबरोबर त्यांचा संपर्क वाढावा या हेतूने ही कॉम्प्युटर आंतरशालेय कॉम्प्युटर स्पर्धा कॉम्प्युस्किल या नावाने आपण गेली चौदा वर्ष भरत आहोत. याच्यामध्ये Computer Society of India, Maharashtra Knowledge Corporation Limited, Tata Class Edge, Rotary Club of Poona Midtown, Union Bank of India, Arena Animation असे आमचे सहभागी याच्यामध्ये आहेत की ज्यांच्या सहयोगामुळे, ज्यांच्या आमच्या सोबत राहिल्यामुळे या कार्यक्रमाचं आपण आयोजन करीत आहोत. आज आज ही जी स्पर्धा जी आहे हे मी म्हटलं तसं चौदावं वर्ष आहे. साधारणपणे पुण्यातील सत्तर शाळांमधील आमच्याकडे टीम्स भाग घेतात आणि साधारणपणे पंधराशेहून अधिक विद्यार्थी याच्यामध्ये भाग घेतात आणि त्यांच्या कौशल्य गुणांना आपण वाव देण्याच्या हिशोबाने त्यांना साधारणपणे चाळीस ते पन्नास हजार रुपयाची रोख पारितोषिक दरवर्षी आपण त्यांना देतो. फक्त विद्यार्थ्यांनाच नाही तर विद्यार्थ्यांना ज्या प्राध्यापकांनी, ज्या शिक्षकांनी तयार केलेला आहे त्या शिक्षकांचा सुद्धा गौरव आणि त्यांना सुद्धा आपण याच्यात सन्मानित करतो, त्यांना सुद्धा रोख पारितोषिक आपण सुरुवातीपासून देत आहोत. तर अशा कार्यक्रमाच्या विषयीची माहिती आपल्यापर्यंत आम्ही इथं देणार आहोत. इथं आपल्या समोर मी सुभाष परमार, चेअरमन विजयवल्लभ शाळा, आमच्या इथे आमच्या जे सहभागी सहयोगी जे सोबत आहेत त्यांची फक्त आपल्याला मी परिचय करून देतो. मिसेस प्राची चौधरी सेवा सदन संस्थेतर्फे आहेत, ते आमच्याकडे मेंटर म्हणून आहेत आमच्या शाळेला. त्यांच्या मार्गदर्शनाचा नेहमी आम्हाला लाभ होतो. Missus Meenal Avachat, she represents Rotary Club of Poona Midtown. Rotary क्लबचं आम्हाला या संपूर्ण स्पर्धेमध्ये पहिल्या वर्षापासून सहभाग सहकार्य आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम आम्ही एवढ्या सर्व विविध शाळांमध्ये पोहोचवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. पलीकडे आमच्या प्रिन्सिपल मिसेस विमल यादव हे आहेत की ज्या या संपूर्ण यांचं सारस्य किंवा नेतृत्व आमच्या प्रिन्सिपलचं आहे. माझ्याकडे डाव्या हाताला राहुल शहा हे आपल्याकडे आहेत, कम्प्युटर तज्ज्ञ आहेत. सुरुवातीच्या दिवसांपासून, पहिल्या वर्षापासून ते आमच्याशी निगडीत आहेत. जजिंगचे सगळे क्रायटेरियाज आणि जजिंग विषयीची संपूर्ण माहिती राहुलभाई आपल्याला निश्चित देतील. आणि पलीकडे Shri Pitale, Secretary Computer Society of India असे आपल्याकडे आहेत. असे सर्व आम्ही असोसिएटची लोक आणि शाळेतर्फे आपल्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि मी विनंती करतो आमच्या प्रिन्सिपलना ते थोडीशी काही आधी प्राथमिक माहिती देतील, त्याच्यानंतर आपल्या सर्व जे आमचे असोसिएट जे आहेत ते सुद्धा आपल्याला याच्यातले आणखी काही बारकावे उलगडून सांगतील.
आहे. इंटर स्कूल कॉम्प्युस्किल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस बद्दल याच्यामध्ये मागच्या वर्षी आपल्याकडे पुणे, मुंबई आणि लोणावळा येथील पंधराशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतलेला होता. दरवर्षीप्रमाणे स्पर्धा दोन गटामध्ये आयोजित करण्यात आली होती. छोटा गट इयत्ता पाचवी ते सातवी आणि मोठा गट इयत्ता आठवी ते दहावी. या कार्यक्रमासाठी श्री राहुल कुलकर्णी, संचालक, Siemens India Digital Industry Software आणि श्री प्रसाद शेटे, उपाध्यक्ष, कॅपजेमिनी इंजिनिअरिंग जीबीएल इंडिया हे सन्माननीय पाहुणे आपल्याला लाभलेले होते. कॉम्प्युस्किल दोन हजार चोवीस मध्ये लहान गटात वॉलनट स्कूल यांना प्रथम पारितोषिक, आचार्य श्री विजय वल्लभ स्कूल द्वितीय पारितोषिक आणि तिसरे पारितोषिक जे आहे ते ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल लोणावळा यांना मिळालेलं होतं. मोठ्या गटामध्ये मिलेनियम नॅशनल स्कूल प्रथम क्रमांक, आचार्य श्री विजय वल्लभ स्कूल यांना दुसरा क्रमांक आणि विद्यांकुर स्कॉलर स्कूल यांना तिसरा क्रमांक असं मिळालेलं होतं. आमची associate Computer Society of India, Maharashtra Knowledge Corporation Limited, Tata Classic, Rotary Club of Poona Midtown, Union Bank of India, Arena Animation यांच्या पाठिंब्याने आणि सहकार्याने आम्ही ही उत्तम कामगिरी करीत आहोत. या सर्वांच्या पाठिंब्याने आम्ही इंटरस्कूल कॉम्प्युस्किल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस या हा आमचा चौदावा वर्ष सुरू करणार आहोत. धन्यवाद.
चालू होते त्याच्यामध्ये विजय वल्लभ स्कूल करून जेवढ्या म्हणून स्कूल्स आहेत त्या स्कूल स्कूलांकडे ते नोटिफिकेशन जातं आणि जे टॉपिक्स आपण चूज केलेले आहेत की जे मुलांच्या अकॅडमिक्सच्या बरोबर सुद्धा रिलेटेड आहेत, तर त्यांच्या थ्रू आपण त्या शाळेच्या थ्रू आधी आपण माहिती पास होतो की आपला आता कॉम्प्युस्किलच्या डेट्स काय काय आहेत आणि कशा पद्धतीने हा प्रोजेक्ट एक्झिक्यूट होणार आहे. त्याच्यानंतर मुलं पार्टिसिपेशन करतात.
गुगल फॉर्मच्या द्वारे मुलांची विद्यार्थ्यांची माहिती मिळते, त्यांचे प्रोजेक्ट्स आपल्याकडे येतात. तर फर्स्ट लेवलचे असेसमेंट कॉलेज स्कूलकडून होते. त्याच्यानंतर जजिंग क्रायटेरिया येतो की जिथे मुलं स्वतः येऊन प्रत्येकाने त्यांचं प्रोजेक्ट ते आपल्याला प्रेझेंट करतात. तर ते प्रेझेंट करताना मुलांचं प्रेझेंटेशन स्किल वाढावं, पब्लिक स्पीकिंगचा त्यांचा कॉन्फिडन्स यावा, टेक्नॉलॉजीची त्यांची माहिती, जुनी आणि नवीन माहिती या दोन्हींचा एकत्रपणे ब्लेंड राहावा, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्याप्रमाणे आपण त्यांना मार्क्स दिले जातात किंवा त्यांचं तिथे असेसमेंट होते आणि त्याच्यानंतर जो होतो तो फिनाले होतो, म्हणजे तो आपण ज्याला सांगू शकतो की तो मेगा राऊंड तिथे होतो. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आपण प्रत्येक वेळा हा प्रयत्न करतो की जे फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ जे काही विनर्स आहेत तर त्यांना सुद्धा प्राइजेस प्लस ह्या विद्यार्थ्यांना मदत करणारे जे शाळा म्हणजे त्यातल्या त्यात जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना सुद्धा प्राइजेस दिले जातात. जेवढे विद्यार्थी आपल्याकडे पार्टिसिपेट होतात त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना सुद्धा त्या सर्टिफिकेट दिलं जातं. कधी कधी जर का तुम्ही फक्त प्रोजेक्ट्समध्ये जरी तुमचा नंबर नाही आला तरी सुद्धा ज्या पद्धतीने आपल्याकडे मुलं पार्टिसिपेशन करतात तर त्यांच्यासाठी त्यांना मोटिवेशन राहावं किंवा त्या मुलांचे जे एफर्ट्स आहेत त्या एफर्ट्सचा न्याय मिळावा म्हणून आपण वेगवेगळ्या कॅटेगरी सुद्धा केलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, काही कुणाची क्रिएटिव्हिटी कोणी केलेली, एखादं स्पेशल ॲडिशन कोणीतरी आपल्याला दाखवलेलं आहे, कोणी वेगळ्या पद्धतीने तो विषय मांडलेला आहे, तर त्याच्यासुद्धा त्याच्यासाठी सुद्धा विजय वल्लभ शाळेकडून या मुलांना पारितोषिक दिलं जातं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण आता मुलांना हे पण सांगतो आहोत की जेव्हा तुम्ही दहावी नंतर म्हणजे दहावी नंतर बारावी आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ऍक्च्युली प्रोफेशनल लाईफसाठी बाहेर पडाल तर तुम्ही कॉम्प्युस्किल सारख्या एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे, please make it as a part of your resume. कारण एवढ्या लहान वयामध्ये मुलं ज्यावेळेला अशा मोठ्या स्केलच्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेशन करतात, स्वतःचं प्रोजेक्ट प्रेझेंट करतात, त्याच्यानंतर ज्यावेळेला ते विनर म्हणून जरी ते डिक्लेअर झाले किंवा नाही झाले, परंतु त्यांच्यामध्ये असलेल्या गुणांना जो वाव मिळतो तर तो वाव कुठेतरी एस्टॅब्लिश व्हावा, त्यांच्या कॉर्पोरेट लाईफमध्ये, त्यांच्या प्रोफेशनल लाईफमध्ये त्याचा त्याला त्याचा फायदा व्हावा, या ह्याचा सुद्धा आपण पूर्णपणे प्रयत्न करत आहोत.
आपल्याकडे दोन कॅटेगरीज आहेत. ज्युनियर कॅटेगरी इयत्ता पाचवी ते सातवी, त्यामध्ये पहिली थीम आहे the whispering library, second theme आहे the magic tiffin box, third theme आहे माय होम आणि चौथी थीम आहे time travel. So that is for junior category. And senior category इयत्ता आठवी ते दहावी, त्याच्यात पहिली थीम आहे Indian India's role on the global platform, origin of language, third आहे alternative of roadways and fourth आहे a story of Indian currency. Thank you.
Mentor म्हणून काम करताना शिक्षणशास्त्र ह्या अँगलने मी बोलते, ह्या दृष्टिकोनातून बोलते की शिक्षणशास्त्र ह्याचा उद्देशच मुळात हा असतो की विद्यार्थ्यांना कायम प्रगतीकडे नेणे, नवीन नवीन गोष्टी सांगणे. तर शिक्षणशास्त्राचा ओघ जेव्हा टप्प्याटप्प्याने वर जातो तेव्हा ज्ञान आकलन इथपर्यंतचाच भाग न ठेवता तो भाग उपयोजन, कौशल्य, नवनिर्मिती आणि रसग्रहण या भागाकडे नेत जाणं हा खरा शिक्षणाचा मूळ उद्देश असतो. आणि तोच भाग आपण ह्या स्पर्धेच्या माध्यमातून पुरेपूर विद्यार्थ्यांमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ज्ञान आणि आकलन पातळीवर विद्यार्थी शिकतात. आता पाचवी ते दहावी पर्यंतचे विद्यार्थी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हे विद्यार्थी प्रचंड मोबाईलवर गेम्स खेळतात, वेगवेगळे ऍप्स त्यांना न सांगता माहिती असतात, त्यांना ऑपरेट करता येतात. सो त्याच गोष्टीचा फायदा, म्हणजे त्यांना येणाऱ्या गोष्टीचाच फायदा आपण या ठिकाणी करून घेतोय, फक्त तो त्यांच्या प्रगतीच्या योग्य वाटचालीसाठी आपण केलेला आहे.